New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्री ना.बा. बाल विद्यामंदिर वार्षिक स्नेहसंमेलन पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. श्री ना.बा. एज्युकेशन सोसायटी संचलित श्री ना.बा. बाल विद्या मंदिरमध्ये सव्वीसवे वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात उत्साहाने संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रेसिडेंट श्री निवासजी बोहरा सेठजी हे होते, तर प्रमुख पाहुणे शिक्षण मंडळाचे माजी शिक्षण सभापती माननीय श्री राजू बोंद्रे साहेब उपस्थित होते. तसेच संस्थेचे चेअरमन माननीय श्री कृष्णाजी बोहरा शेठजी, संस्थेचे विश्वस्त माननीय निमनकर साहेब, विश्वस्त अहमद मुजावर साहेब, तसंच संस्थेचे विश्वस्त व स्कूल कमिटी चेअरमन माननीय श्रीकांतजी चंगेडिया साहेब उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी शाळेच्या कामाचे, उपक्रमाचं कौतुक केलं. प्रेमाने व मायेने शिकवणारी सर्वसामान्यांची शाळा असा उल्लेख पाहुण्यांनी आपल्या भाषणात केला. तसेच माननीय श्रीनिवासजी बोहरा शेठजींनी सर्वसामान्यांची शाळा आहे, आपल्या शाळेत सर्वसामान्यांची मुलं शिकली आहेत आणि शिकली पाहिजेत असं सांगितलं. यावेळी बालवाडी ते चौथीच्या मुलांनी लोकगीतावर आधारित नृत्यातून आपली कला सादर केली. पुरस्कार प्राप्त शिक्षिका निशा दंडगे, बाह्य स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी व आदर्श विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक बालवाडी विभाग प्रमुख सौ जयश्री पाटील यांनी केले. पाहुण्यांचा परिचय अमर महाजन यांनी केला, तर अहवाल वाचन मुख्याध्यापिका शारदा भगत मॅडम यांनी केलं. सूत्रसंचालन रेखा गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ गायत्री पवार यांनी केलं. यादी वाचन आनंद कांबळे सर यांनी केले. या कार्यक्रमाला कुमारी निशा दंडगे, संतोष कारंडे, मुकुंद चव्हाण, प्रशांत गावित, अशोक जाधव, सव्वा अश्विन साळुंके, सरला डावरे, सव्वा कातई चिंचवाडे, श्रीमती शैलजा कोरे, सौ शोभा कुंभार, सौ अर्चना पांगिरे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते.